नमस्कार मंडळी, मी जया, आपलं गाव या यूट्यूब चॅनलवर बिलकुल पटापट बनणारी अशी रेसिपी म्हणजे खोव्यापासून पेढा किंवा मिठाई. तर त्यासाठी घेतला आहे मी एक वाटी खोवा, साधारणतः 200 ग्रॅम, व अर्धी वाटी साखर. तुम्हाला जर गोड जास्त हवे असल्यास तुम्ही साखर जास्त घेऊ शकता. त्यासाठी घेतली आहे मी 3 वेलची आणि थोडे काजू बदाम. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर मी घेतलं आहे मिक्सरचं पॉट, त्यात टाकूया आपण साखर, बारीक करून घेऊया. त्यात टाकायची आपल्याला वेलायची, सोलून घेऊया. तर चला हे बघा, आपण वेलची टाकून झाले, याला मिक्सरमधून बारीक फिरवून घेऊया. हे बघा, आपलं साखर बारीक करून झाली आहे. तर चला पुढील कृतीकडे वळूया. आपण गॅस पेटवून घेऊया. यात टाकायचं आपल्याला खोवा. गॅसचा पॉवर बिलकुल कमी करायचा आहे. मंद आचेवर याला आपल्याला गरम करून घ्यायचे आहे. यापासून कंदी पेढा पण बनतोय. छान असं फेटून घ्यायचं, त्याला एकजीव करून घ्यायचं मस्त. हे बघा, आपला छान खवा गरम होत आलाय. बघा छान कडेने सुटत राहिलाय. तर चला यात टाकूया आपण घेतलेली बनवलेली पिठी साखर. यात टाकूया आपण पिठी साखर व वेलची पावडर. आपण वेलची पण त्यातच टाकली होती. याला सारखं घोटत राहावं लागतं.
हे बघा, आपलं पेढ्याचं सारण पूर्ण तयार झालंय. छान असा फुललाय. हे बघा, मस्त असा फेस आलाय. तर चला आपण गॅस बंद करून देऊया. याला 10 ते 15 मिनिटं थंड होऊ देऊया. थंड होईस्तोवर आपण पुढील कृतीकडे वळूया. तर चलूया, गार्निशसाठी आपण काजू बदामचे थोडे काप करून घेऊया. याप्रमाणे बारीक बारीक काप करून घेऊया. हे बघा, छान असे मस्त आपले काजू बदाम कापून झाले. तर चला पुढील कृतीकडे वळूया. तर हे बघा, आपलं पेढ्याचं सारण छान थंड झालंय. हे बघा, याला बघूया आपण छान गोळा होतो काय. हे बघा, मस्त असा गोळा होतोय. तर आपण याला पहिले काढून घेऊया. याला छान मोडून घेऊया एका हाताने. असं गोळा तयार करून घेऊया. छान छोटे छोटे गोळे बांधून घेऊया. मस्त आपला घरच्या घरी पेढा तयार होणार. हे बघा, छोटे छोटे गोळे घ्यायचे. यावर तुम्ही काजू बदाम आपल्या इच्छेनुसार लावू शकता. बघा किती सुंदर असा पेढा तयार झालाय. बिलकुल याला कंदी पेढा पण म्हणता येईल. याची टेस्ट फार यम्मी अशी झाली आहे. तर चला या प्रकारे आपण सर्व पेढे तयार करून घेऊया. तुम्हाला असा आकार नसेल तर दुसरा आकार हवा असेल तर तुम्ही दुसऱ्या आकारात पण बनवू शकता. हे बघा, यावर बदामचे तुकडे लावू शकता तुम्ही. हे बघा, या प्रकारे आपण सर्व पेढे तयार करून घेऊया.
झटपट अशी बनणारी रेसिपी आहे. फक्त थंड व्हायलाच वेळ लागतो. फॅन लावून द्या, फॅनच्या हवेखाली पटकन असा पेढा आपला तयार होणार आहे. तर चला या प्रकारे सर्व पेढे आपण तयार करून घेऊया. हे बघा, आपले स्वस्त आणि मस्त खव्यापासून तयार झालेले पेढे तयार आहेत. बघा किती सुंदर दिसत आहेत, चवीला पण फार यम्मी झाले आहेत. आणि हे बघा, एक मी तोडून दाखवणार, एकदम सॉफ्ट आहे, तोंडात टाकता बरोबर विरघळणारा पेढा आहे. तर चला, माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबायला मात्र विसरू नका. धन्यवाद, बाय बाय.